नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 24 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पुणेरी पलटण संघाने बंगाल वॉरियर्स संघावर 51-34 असा तब्बल 17 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. पुणेरी पलटण संघाकडून आकाश शिंदे 9 रेड पॉईंट, मोहित गोयत 9 रेड पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर्स संघाकडून नितीन धनकर 13 रेड पॉईंट, प्रणय राणे 5 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये मोहित गोयत हा ड्रीम 11 गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच मोहित काल्हेर हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या अतिशय अटीतटीच्या सामन्यात यूपी योद्धा संघाने आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पटना पायरेट संघावर 44-42 असा अवघ्या 2 गुणांनी विजय मिळवला. यूपी योद्धा संघाकडून हितेश 8 टॅकल पॉईंट, गगन गौडा 11 रेड पॉईंट, भवानी राजपूत 10 रेड पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर पटना संघाकडून देवांक 18 रेड पॉईंट, आयान 10 रेड पॉईंट यांनी आपल्या खेळाच्या जोरावर सामन्यात चांगली रंगत आणली होती, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये गगन गौडा ड्रीम 11 गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच हितेश हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूंनी सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आपल्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.